महापालिका मिळकत कर वसुली पथकाकडून लिमयेवाडी परिसरात मिळकत कर थकबाकीपोटी दोन गाळे सील करण्यात आले आहेत. दरम्यान दिवसभर उच्चांकी असा 4 कोटी 30 लाख 68,910 रुपये मिळकत कर भरणा झाला आहे. महापालिकेच्या मिळकत कर अभय योजनेस अवघे आता 3च दिवस शिल्लक राहिले आहेत. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे मिळकत कर थकबाकी वसुली आणि थकबाकीदारांविरोधात कारवाईची मोहीम सुरूच आहे. दरम्यान लिमयेवाडी परिसरात महापालिकेच्या पथकाने कारवाई केली. येथील महादेव दत्तू गायकवाड यांच्या 8,96,221 इतक्या थकबाकीपोटी गाळे सील केले आहेत. महापालिकेच्या मिळकत कर अभय योजनेची मुदत 31 डिसेंबर 2023 पर्यंत आहे. यासाठी अवघे 3 दिवस राहिले आहेत. अभय योजनेअंतर्गत कर भरणा करण्यासाठी नागरिकांचा चांगला प्रतिसाद दिसून येत आहे. महापालिकेच्या विविध करसंकलन केंद्रावर मिळकत कर भरण्यासाठी मिळकतदारांची गर्दी दिसून आली. यामुळे दिवसेंदिवस कर भरण्याच्या रकमेत वाढ होत आहे. दरम्यान महापालिकेच्या मिळकत कर अभय योजनेची मुदत 31 डिसेंबर रोजी संपत आहे. शहरातील मिळकतदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपला कर भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.